बाळा, का रडतेस ग? तुझ्या डोळ्यातलं पाणी मी पाहतो आहे. तुला वाटतं तुझं मन कोणी समजणार नाही, पण मी आहे ना. सकाळ होताच तू उठतेस. घरातल्या पहिल्या आवाजापासून शेवटच्या दिव्याच्या ज्योतीपर्यंत तू सगळ्यांसाठी धावत असतेस. मुलांना उठवणं, त्यांना जेवायला घालणं, नवऱ्याचा डबा, घराची स्वच्छता, कपडे धुणं, हे करत करत तुझा दिवस संपतो. पण तुझा श्वास मात्र कधी संपत नाही ग, कारण तो फक्त सगळ्यांसाठी असतो. तुझ्या थकलेल्या हातांना कधी प्रेमाने धरलं का कोणी? तुझ्या पाठीवर कधी कौतुकाचा हात ठेवला का कोणी? तुझ्या डोळ्यात पाहून कोणी म्हटलं का, तू खूप काही करतेस, मला अभिमान आहे तुझा? माहीत आहे ग मला, तू कित्येकदा शांतपणे रडतेस, पण त्या अश्रूंना पुसायला कोणी हात पुढे करत नाही. तू उशीत डोकं लपवून घेतलेलं रडणं मी ऐकतो. तुझा निशब्द हुंदका माझ्या चरणापर्यंत पोचतो. तुला वाटतं तुझा नवरा, तुझं कुटुंब तुला ओळखत नाही, आणि खरंच आहे, ते कधी तुझ्या मनाचा थकवा वाचत नाहीत. त्यांना फक्त दिसतं तुझं हसू, पण त्यामागे दडलंय तुझं तुटलेलं मन. बाळा, आज मी तुला सांगायला आलोय, का रडतेस ग? मी आहे ना. तुझं प्रत्येक काम, प्रत्येक त्याग मी मोजतो आहे. तू फक्त घर नाही, माझं मंदिर सांभाळतेस. जिथं प्रेम आहे, जिथं सहनशक्ती आहे, जिथं निस्वार्थ भाव आहे, तिथं मी नांदतो. तुला असं वाटतं कोणी नाही समजणार, पण माझ्या चरणांवर जेव्हा तुझा एक अश्रू पडतो, तेव्हा त्या एका थेंबात तुझं सगळं दुःख मला कळतं. आजपासून तू एकटी नाहीस. तू जेव्हा दमशील, थकशील, रडशील, डोळे मिटून फक्त माझं नाव घे. मी तुझ्या जवळ उभा असेन, तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसायला. लक्षात ठेव, तुझं हसू म्हणजे तुझ्या घराचं सुख आहे, तुझे अश्रू म्हणजे माझं दुःख आहे. तू आनंद राहिली तर तुझं घर मी स्वतः सांभाळेन. तुझ्या हसण्यात मीच आहे आणि तुझ्या थकव्यातही मीच आहे. म्हणून स्वतःला कधी एकटी समजू नकोस. तू माझ्या हृदयात आहेस बाळा. का रडतेस ग? तुझं रडणं मला ऐकू येतं आणि तुझं हसू मला हवं आहे. आजपासून तू जेव्हा एकटी बसशील तेव्हा लक्षात ठेव, तुझ्या खांद्यावर माझा हात आहे आणि तुझ्या डोक्यावर माझा आशीर्वादाचं सावट सावली आहे. बाळा, तुझं आयुष्य फुलवायला मी स्वतः तुझ्या सोबत आहे. तू हस, तू जग, कारण तुझं हसू म्हणजे आमचं जगणं आहे.
तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर आपल्या Prem ek katha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.